तर एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. शासकीय दस्तऐवजांवर आईचं नाव हे बंधनकारक करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी 1 मे पासून होणार आहे. शासकीय दस्तऐवजांवर आईचं नाव हे बंधनकारक असणार आहे. हा निर्णय आधी झालाय, त्याची अंमलबजावणी 1 मे पासून होती आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 मे पासून लागू होणार आहे. त्यानुसार आता शासकीय दस्तऐवजांवर आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता व्यक्तीचं नाव, नंतर आईचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, एक महत्त्वाच्या निर्णयाची अंमलबजावणी होती आहे.
नक्कीच जगदीश, मार्च महिन्यामध्ये शासनाने एक निर्णय घेतला होता की प्रत्येक शासकीय दस्तऐवजावर आईचं नाव हे बंधनकारक असणार आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी येत्या 1 मे पासून होणार आहे. यापुढे सर्व शासकीय दस्तऐवजांवर उमेदवाराचं नाव, त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव असणार आहे. यापूर्वी आपण जर पाहिलं तर आईचं नाव वेगळ्या स्तंभामध्ये टाकत होते, परंतु ते बंद करून आता उमेदवाराच्या नावाबरोबरच आईचं नाव देखील असणार आहे आणि सर्व शासकीय दस्तऐवज म्हणजे जन्माचा दाखला ते मृत्यूचा दाखला असेल किंवा मालमत्तेचे कागदपत्र असतील, या सर्व कागदपत्रांवर आईचं नाव आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि येत्या 1 मे पासून हा महत्त्वपूर्ण निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा शासनाने आदेश काढलेला आहे. जगदीश,
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.